मॅट्रिक्स IT solution तुम्हाला देत आहे 8 गिफ्ट. आता पाहू शकता मित्र हो, ट्रेडिंग करण्यासाठी आहे ना तुम्हाला जे 2 मॉनिटर लागतात आणि छोटे टायनी मशीन CPU लागते ना, कीबोर्ड माऊस सहित तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त. तुम्हाला स्क्रीन मोठी पाहिजे असेल मोठी भेटेल, त्याच्यापेक्षा हा सिंगल मध्ये पण डबल मध्ये पण.
सिंगल स्क्रीन मध्ये, डबल स्क्रीन मध्ये.
हा laptop जर बंद पडला तर आम्ही दुसरा laptop देऊ. आमच्याकडे असा स्टॉक गोडाऊन मध्ये 400 laptop आहेत.
वा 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 वा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलाय मॅट्रिक IT solution, Shukrwar Peth, Pune. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पुण्यातील सगळ्यात स्वस्त आणि मस्त बजेटमध्ये laptop, डेस्कटॉप भेटणार. सोबतच मित्रांनो, सगळ्यात स्वस्त Trading setup मित्रांनो आज मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही समजा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. मी भेटतो आता पुढे. तर यूट्यूब फॅमिली, आज आपल्यासोबत आहे मॅट्रिक IT सोल्युशनचे प्रदीप सर. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आमच्या व्ह्युअर्ससाठी यावेळेस काय धमाका ऑफर आणलाय सर?
सर आता आम्ही मॅट्रिक्स IT solution व्ह्युअर्ससाठी घेऊन आलेले आहे सर. आता हा ट्रेडिंग करणं झालं खूप सोपं. आता पाहू शकता मित्र हो, ट्रेडिंग करण्यासाठी आहे ना तुम्हाला जे 2 मॉनिटर लागतात आणि छोटे टायनी मशीन CPU लागते ना, कीबोर्ड माऊस सहित तुम्हाला भेटेल फक्त आणि फक्त मॅट्रिक्स IT solution मध्ये. आनंदाची गोष्ट म्हणजे फक्त 15,000ला ट्रेडिंगचा सेट.
फक्त 15,000मध्ये.
हा, तर त्याच्यामध्ये आहे ना 15,000पासून सुरुवात आहे आणि 15,000पासून आपल्याकडे 30,000पर्यंत आहे.
ओके
पाहू शकता, तुम्हाला स्क्रीन मोठी पाहिजे असेल मोठी भेटेल, त्याच्यापेक्षा हा सिंगल मध्ये पण डबल मध्ये पण, आणि त्याच्यापेक्षा मोठी पण भेटेल तुम्हाला, 32 इंची पण भेटेल.
ओके. सिंगल स्क्रीन मध्ये, डबल स्क्रीन मध्ये.
आता ट्रेडिंग करणं झाला, ट्रेडिंग केलं सोपं कोण?
काय म्हणता सर, 32 इंच?
मॅट्रिक्स IT solution.
जबरदस्त जबरदस्त. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एकदा ऍड्रेस सांगा सर शॉपीचा.
शॉपचा ऍड्रेस आहे आपला मॅट्रिक्स IT solution, काला हाऊस चौक, बदामी हाऊस, शुक्रवार पेठ, पुणे आहे ना. आता सध्या आपल्याकडे जास्तीत जास्त रिक्वायरमेंट ही आहे ना, ट्रेडिंगचे जास्त युजर्स येत आहेत आपल्या युट्यूब चॅनल बघून आणि विचारत आहेत की ट्रेडिंगसाठी काय काय आहे, मटेरियल काय काय आहे आपल्याकडे. तर ट्रेडिंगसाठी आपल्याकडे आहे ना सर टायनी मशीन आहे, त्याच्यामध्ये डेस्कटॉप मध्ये SFF machine भेटेल.
ओके.
आणि साधी तुम्हाला मशीनच पाहिजे म्हणलं, मॉनिटर नको आहे, तर तुम्हाला 8,500मध्ये तुम्हाला मशीन पण भेटेल.
फक्त मशीन भेटणार, टायनी मशीन भेटणार. ओके
त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी मोठी पाहिजे SFF machine ते पण भेटेल. आणि आपल्या पैसे आहे ना टायनी मशीन, तर त्याच्यामध्ये डेलची पण आहे, HP ची पण आहे, लिनोवोची आहे, सर्व पद्धतीचे तुम्हाला मशीन भेटतील.
okay okay
आणि तुम्हाला ना ॲट ए टाइम 2 स्क्रीन आहेत ना, 4-5 स्क्रीन कनेक्ट करता येईल, 3 पण करता येईल.
ओके सर, जबरदस्त जबरदस्त.
इथं ऑलरेडी पाहू शकता एक सेटअप केलेला आहे इथं पाठीमागं.
टायनी मशीन आहे आणि दोन मॉनिटर एकावरतीच आहे. हे माऊस फिरून दाखवतो तुम्हाला. बघा, इकडे बघा, हे इकडे माऊस गेला, आता इकडे आला.
ओके, दाखवा.
म्हणजे ऍट अ टाइम तुम्ही आहे ना, आता इकडे आपण क्लोज करू शकतो, आपण इकडे दुसरा टॅग इकडे ओपन करू शकतो.
दोन स्क्रीन यूज करू शकता.
हे दोन स्क्रीन ॲट अ टाइम वापरू शकतो.
ओके, जबरदस्त जबरदस्त.
हे फक्त ट्रेडिंगसाठी नाही, ग्राफिक्स साठी पण यूज करू शकतो तुम्ही जे डिझायनिंग करतात ना, मल्टिपल यूज साठी आहे.
ओके, मल्टिपल यूज करू शकता. ओके सर, सिंगल स्क्रीन घेतो म्हटलं काय काय प्राइस असणार?
3000 पासून ते पूर्ण 15,000 पर्यंत मॉनिटर आहेत आपल्याकडे.
ओके
3000 पासून ते पाहू शकता, 27 इंची आहे, त्याच्यापेक्षा 22 इंची आहे, ते पण कर्व मध्ये आहे.
प्रदीप सर, ट्रेडिंग सेटअपचा सिंगल स्क्रीनचा समजा सेटअप घेतो म्हटलं, त्याची काय प्राइस असणार आहे?
त्याच्यापेक्षा सिंगलचा जे आहे सेटअप फक्त आणि फक्त तुम्हाला 11.5 मध्ये भेटून जाईल. त्याच्यामध्ये असेल monitor, keyboard, mouse, WiFi card, नंतर एक मॉनिटर असेल, त्याच्यामध्ये कीबोर्ड आणि विंडोज 10 असेल, सर्वच भेटेल त्याच्यामध्ये.
ओके ओके ओके, 15,000मध्ये.
सिंगल डबलचा सेटअप आहे 15,000 मध्ये आणि त्याच्यापेक्षा जर मोठी स्क्रीन पाहिजे असेल ते जाईल 20,000पर्यंत.
Okay sir,
त्याच्यापेक्षा मोठी स्क्रीन पाहिजे असेल तर 32,000पर्यंत. म्हणजे जशी तुमची रिक्वायरमेंट वाढेल तसं प्राइस पण वाढेल.
okay sir,
आणि ट्रेडिंगसाठी आपण असा मटेरियल आणून ठेवलेला आहे, धमाका धमाका केलेला आहे पूर्ण.
जबरदस्त जबरदस्त. तुम्ही बघू शकता, एक नंबर.
पाहू शकता हे तुम्ही.
ओके, आणि पाठीमागे बघू शकता, जबरदस्त स्टॉक आहे मित्रांनो यावेळेस, तर सगळं आम्ही कव्हर करणार आहे.
laptop तर तसं अवेलेबल आहे, तुम्ही पाहू शकता.
ओके सर, laptop पण दाखवा सर.
laptop मध्ये इकडे पाहू शकता.
प्रदीप सर, सगळ्यात स्वस्त laptop दाखवा आपल्या व्ह्युअर्ससाठी.
विकास सर, आपण आणलेला आहे आता मॅट्रिक्स IT solution आणलेला आहे 11,990 रुपये मध्ये.
काय म्हणता?
11,990 मध्ये HP चा 840 G1 i5 4 generation, 8 GB RAM, 256 SSD आणि त्याच्यासोबत आहे ना सर, दंग होचाल, मॅट्रिक्स IT solution तुम्हाला देत आहे 8 गिफ्ट.
जबरदस्त, वाव. काय म्हणता, 8 गिफ्ट?
त्याच्यामध्ये बॅग, नंतर कीगार्ड, माऊस, माऊस पॅड, कीबोर्ड, स्टँड, 8 तुम्हाला वेगवेगळे गिफ्ट भेटून जातील.
जबरदस्त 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 जबरदस्त.
आणि फक्त आणि फक्त पाहू शकता, हे laptop तुम्ही कसा आहे पाहू शकता.
लॅपटॉपची कंडिशन बघू शकता युट्यूब फॅमिली, जबरदस्त एकदम लाईव्ह मध्ये. ओके सर, काय आहे यांच्या configuration?
Core i5 4 generation, 8 GB RAM, 256 SSD, 256 SSD.
Okay
फक्त आणि फक्त 11,990 रुपयामध्ये. त्याच्यासोबत 8 गिफ्ट फ्री तुम्हाला. त्याच्यामध्ये तुम्हाला keyboard, mouse, mouse pad, keyguard, stand, bag सर्व गोष्टी भेटतील तुम्हाला. 8 प्रकारचे वेगळे वेगळे गिफ्ट भेटतील.
ओके सर, वॉरंटी काय असणार सर लॅपटॉपमध्ये?
तर फक्त पुण्यामध्ये मॅट्रिक्स IT सोल्युशनच घेऊन आलेला आहे 11,990 रुपयाचा तुम्हाला laptop, फक्त आणि फक्त कालाव चौक, शुक्रवार पेठ, पुणे.
वाव, जबरदस्त. ओके सर, वॉरंटी काय असणार आहे लॅपटॉपची?
वॉरंटीचे तुम्ही निश्चिंत राहा. आम्ही वॉरंटी आमचा स्टँडर्ड आहे, आमचा स्टँडर्ड कधी आम्ही गिरू दिलं नाही. कसं आम्ही एक महिना वॉरंटी देतो लॅपटॉपची. हा laptop जर बंद पडला तर आम्ही दुसरा laptop देऊ. आमच्याकडे असा स्टॉक गोडाऊन मध्ये 400 laptop आहेत.
वा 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 वा, जबरदस्त जबरदस्त.
आणखी तुम्हाला आम्ही एकतर आमचे असं आहे की आम्ही चांगलीच वस्तू देतो, पण जर समजा तुमचा laptop एक महिन्याची वॉरंटी असते, जर काही झालं तर किरकोळ आम्ही करून देतो. आणि 6 महिने कोणीच देत नाही या पुण्यामध्ये.
नक्कीच नक्कीच. 6 महिने वॉरंटी.
6 महिने सर्व्हिस वॉरंटी, लॅपटॉपची वॉरंटी एक महिना आणि सर्व्हिस वॉरंटी म्हणजे समजा एक महिन्यानंतर वॉरंटी संपली आणि लहान लेकरानं कीबोर्ड उपसून काढला, बोर्ड उपसून गेला, तर फक्त आम्ही या कीबोर्डचे जे 400, 300, 200 किती असतील ते पैसे घेतो, लावायचे एक रुपये घेत नाही सर्व्हिस.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. ओके ओके हां हां ओके. आहे काय?
मॅट्रिक्स IT सोल्युशनची खासियत आहे.
ओके.
त्याच्यामुळे आमचे कस्टमर, व्ह्युअर्स खूप वाढलेले आहेत. काला चौक, शुक्रवार पेठ मध्ये तुम्ही या आणि पाहू शकता आपल्याकडे स्टॉक कसा आहे सर.
जबरदस्त जबरदस्त
400 आणि पाठीमागे आपला गोडाऊन आहे, हे पाहू शकता तुम्ही.
जबरदस्त जबरदस्त. तर युट्यूब फॅमिली, आज आपल्या शॉपिंगमध्ये जस्ट नाही का आपले कस्टमर आले, आपले युट्यूब म्हणजे युट्यूबचे व्हिडिओ बघून आले. सर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर, मी चिंचवडवरून आलो.
सर कुठून आले सर? ओके सर, आणि शॉपची माहिती कशी काय भेटली तुम्हाला?
सर, मी युट्यूबवरती पाहिलं, मला Second Hand laptop पाहिजे होता, तर मी युट्यूबवरती यांच्या चॅनलवरती व्हिडिओ बघितला आणि त्यातनं मला माहिती मिळाली की यांच्याकडे Second Hand laptop आहेत आणि डेस्कटॉप पण आहेत, मार्केटिंगचे वगैरे करतात ते.
ओके okay okay ओके
तर त्याच्यातनं मला पूर्ण माहिती मिळाली की यांच्याकडे बजेटमध्ये, मी पिंपरीमध्येही पाहिलं आणि मुंबईपर्यंत पोहोचलो, पण मला काही योग्य लॅपटॉप योग्य किमतीत मिळाला नाही.
ओके ओके ओके
पण मी पुण्यात येऊन मला माहिती पडलं की इथे योग्य ठिकाण आहे की जिथं मला माझ्या किमतीमध्ये मला लॅपटॉप मिळाला.
ओके, budget प्राइसमध्ये. हां हां ओके
हा, मला माझ्या बजेटमध्ये मिळाला. मी हा HPचा लॅपटॉप घेतला आहे, ज्याची हो, जस्ट आता घेतलेला आहे.
ओके, जस्ट आता घेतला. बघू शकता युट्यूब फॅमिली, सरांनी लॅपटॉप घेतलेला.
हो, बघू.
सर काय असणार कॉन्फिगरेशन?
कॉन्फिगरेशन मला हा i5 4 generation मिळाला.
ओके
याच्यामध्ये मला 256 SSD hard disk मिळाली आणि 8 GB RAM आहे याच्यामध्ये.
ओके
हा मी घेतला माझ्या ITच्या कामासाठी. मला CCNA courses असतात, माझा कॅडकॅमचा प्रोजेक्ट असतो, त्यासाठी मला लागणार होता, म्हणून मी हा स्पेसिफिकली त्यासाठी घेतला.
okay okay okay
आणि मिते सरांनी मला त्यासाठी भरपूर सपोर्ट केला. मला जे हा मला हा निलेश सर, सॉरी, मला अजून काही वेगळे सॉफ्टवेअर लागले, त्याचे मिनिमम चार्जेस घेऊन मला त्यांनी डाउनलोड करून मला तेवढाही सपोर्ट केला त्यांनी.
okay, Nitin sir पण आहे इथे. निलेश सर, सॉरी. हां ओके
जे बाहेर मार्केटमध्ये ज्याचे चार्जेस डबल ट्रिपल मला वाटत होते माझ्या कॅडकॅमच्या 3D टेक्नॉलॉजीमध्ये, पण मला त्यांनी ते सॉफ्टवेअर टाकून मला बजेटमध्ये त्याचा सपोर्ट केला.
ओके ओके ओके
मला इथं मला वाटलं फक्त लॅपटॉपच मिळतो इथे, पण मला सॉफ्टवेअर कॉन्फिगरेशन, बाकीचे ॲडिशन्स काय ॲसेसरीज असतात, ते पण मला योग्य दरात मिळाले मला.
ओके, जबरदस्त जबरदस्त. ओके ओके, म्हणजे एकंदरीत यांची सर्व्हिसेस तुम्हाला चांगली आवडली.
हो, मला आवडली.
Okay sir, thank you sir, तुम्ही रिव्ह्यू दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.
ओके प्रदीप सर, आमच्या व्ह्युअर्ससाठी आणखीन काय दाखवणार आहे?
आणखीन काय, आपले तर खूप व्हिडिओज आहेत सर. तुमच्या व्हिडिओमध्ये तर या प्रदीपचा हसरा चेहरा सारखा दिसत असतो.
नक्कीच नक्कीच सर,
पाहू शकता सर, आपल्याकडे आहे ना, तुम्हाला तर हे 11,990 रुपयाचं सांगितलेलं आहे, तरी पण आमच्याकडे आहेत ना 11,990 पासून ते 40,000 पर्यंत लॅपटॉप आहे. 15,000चा लॅपटॉप आहे, 18चा आहे, 22चा आहे, 24चा आहे, 26चा आहे, 28,000चा टच मध्ये लॅपटॉप आहेत आपल्याकडे. 5400, 7490, SP 84, G3, G4, G5, G6, G7.
सगळेच लॅपटॉप आहेत म्हणजे
सगळेच आपल्याकडे खूप प्रकारचे मॉडेल. आपले G3 पासून जे आहे ना 7 पर्यंत सर्वच लॅपटॉप भेटतील मॉडेलचे ते. आणि आमच्याकडे 16 GB, 512 SSD हे पण लॅपटॉप आहे. लॅपटॉपचा तर खजिनाच आहे आमच्याकडे, पाहू शकता तुम्ही.
खजिनाच आहे, बघू शकता स्टॉक मित्रांनो, जबरदस्त स्टॉक आहे,
या या आणि घेऊन जा.
घेऊन जावा. ट्रेडिंग सेटअपचाही बघू शकता तुम्ही, सेटअप केला इकडं बघू शकता.
ओके सर, जाता जाता आपल्या व्ह्युअर्ससाठी पुन्हा एकदा नाही ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल सांगा sir.
Matrix IT solution, Kala Chowk, Badami gym संघ, जे गणपतीचं मंदिर आहे ना, बदामी जिम संघ, त्याच्या समोरच बाजूला मॅट्रिक्स IT सोल्युशनचा तुम्हाला बोर्ड दिसेल. वाटल्यास जर ते तिथं तुम्हाला जर व्यवस्थित वाटत नसेल तो ऍड्रेस, तर बफना पेट्रोल पंपापासून सरळ पुढे आतमध्ये यायचं. आल्यानंतर उजव्या हाताला मॅट्रिक्स IT सोल्युशनचा तुम्हाला बोर्ड दिसेल. मॅट्रिक्स सोल्युशनचा तुम्हाला डायरेक्ट दुकान दिसेल. तसं तर आम्ही आहे ना डिस्क्रिप्शन मध्ये आमचा मॅप दिलेला आहे. मॅप मध्ये तुम्ही हे करून येऊ शकता.
ओके, तर नक्कीच
आणि स्क्रीनवरती आमचा नंबर तुम्हाला दिसेल, त्या नंबरवरती कॉल करा आणि तुम्ही आम्हाला काही असेल तर विचारू शकता.
डायरेक्ट शकता address वगैरे. तर नक्कीच मित्रांनो, सरांनी जबरदस्त तुम्हाला स्टॉक दाखवलाय, ट्रेडिंग सेटअपचा झाला, बाकी सगळे तुम्हाला डिटेल दिलीच आहे. आशा करतो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल.
या या या, तुम्हाला घेऊन देतो.
जबरदस्त जबरदस्त. चला सर, भेटायचं नवीन ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.